तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लोकप्रिय मालिका आई बाबा retire hot आहेत. तर या मालिकेतून एका अभिनेत्याने एक्झिट घेतली आहे. तो अभिनेता कोणता, चला जाणून घेऊया. काही मालिका अगदी कमी कालावधीत प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतात. मालिकेतील पात्र प्रेक्षकांना आपलीशी वाटतात. अशा मालिकांपैकी एक मालिका म्हणजे aai baba retire hot आहेत. स्टार प्रवाहावरील aai ani baba retire hot आहेत ही मालिका काही दिवसापूर्वी सुरू झाली. मालिकेतील किल्लेदार कुटुंब प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातील यशवंत व शोभा किल्लेदार हे घराचे प्रमुख आहेत. आता मात्र ही मालिका एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेचा भाग झाली आहे. मालिकेत शोभा व यशवंत यांच्या लहान मुलाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याने ही मालिका सोडली आहे. या मालिकेत मकरंद हा शोभा व यशवंतचा लहान मुलगा दाखवला. तर या मालिकेत मकरंद ही भूमिका Adish vaidyaने साकारली होती. आता या अभिनेत्याने ही मालिका सोडल्याचे समोर आले आहे. अभिनेता Adish vaidyaने सोशल मीडियावर aai ani baba retire hot आहेत ही मालिका सोडल्याचे सांगितले आहे. त्याने लिहिले, या भूमिकेचा निरोप घेत आहे, त्याचं कारण मला चांगलंच माहीत आहे. मालिका सोडल्यासंबंधित आदिशनं आणखीन एक स्टोरी शेअर केली होती. त्यामध्ये त्याने लिहिले होते की या भूमिकेसह मी माझ्या प्रत्येक भूमिकेसाठी खूप कष्ट केले, पण माझ्या स्वतःच्या प्रगतीसाठी मी ही मालिका सोडण्याचा निर्णय घेतला आहे. प्रामाणिकपणे सांगायचं तर मला माझ्या भूमिकेची खूप आठवण येईल. या मालिकेतील भूमिकेसाठी माझा विचार केला त्याबद्दल स्टार प्रवाहाचा आभारी आहे. माझा स्वाभिमान सांभाळून मी कठोर परिश्रम करीत राहील, अशी पोस्ट त्याने शेअर केली होती. आता ही पोस्ट डिलीट झाल्याचे दिसत आहे. त्याबरोबरच त्याने इतर सगळ्या गोष्टीपेक्षा स्वाभिमान महत्त्वाचा अशी इंस्टाग्रामवर स्टोरी लावली होती. दरम्यान Adish vaidya मराठी तसेच हिंदी मालिकेमध्येही दिसला होता. तर अभिनेता Adish vaidya याचा अभिनय तुम्हाला आवडतो का हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि aai ani baba retire hot आहेत ही मालिका तुमची आवडती असेल तर व्हिडिओला लाईक करा.